नमस्कार, माती माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आज आपल्याच गावातील एक युवा नेतृत्व, युवा उद्योजक आणि प्रसिद्ध गाडा मालक सचिन मोढवे यांचा जीवनपट उलगडणारी त्यांच्याच तोंडून त्यांची मुलाखत आपण ऐकणार आहोत. तर प्रथमतः मी सचिन भाऊ आपलं मुलाखतीमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि आपल्याला विनंती करतो की आपण आपली थोडीशी ओळख प्रेक्षकांना करून द्यावी.
नमस्ते, मी सचिन मोढवे, भैरवनाथ चारा सप्लायर या नावाने मला सर्व ओळखतात, अशी माझी ओळख आहे.
गाडा मालक पण आहात.
प्रसिद्ध गाडा मालक असं नावाने पण ओळखले जाते आणि एक गोरक्षक. चारा संदर्भामध्ये मोठं काम केल्यामुळे आपल्याला गोरक्षणाची आवड असल्यामुळे ती पण ओळख चांगल्या प्रकारे आपली निर्माण झालेली आहे. समाजामध्ये त्या नावाने ओळखतात लोक चांगले.
आपला जन्म कोणत्या साली झालेला आहे, म्हणजे जन्मतारीख काय आपली?
माझी जन्मतारीख 26/10/1991. खऱ्या अर्थाने आज माझा वाढदिवस.
वाढदिवसाच्या माती माऊली यूट्यूब चॅनलकडून आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, तुमचे मनापासून आभार आहे.
तर मला सांगा, आपलं बालपण साकोरे गावात गेलं तर ते बालपणाच्या काही आठवणी थोडक्यात मला सांगितलं तर चालते.
बालपण म्हणजे एक लय घरामध्ये असं प्रसंगी होतं की 5 जण भाऊ आम्ही, बहिणी 3, दोघ जण भाऊ आणि एक हलक्याची परिस्थिती. चुलते आमचे मंचर या ठिकाणी पेट्रोल पंपावर कार्यरत असायचे. त्यांनीच आमचं बालपण सर्व गुढीपाडवा आणि दिवाळी या दोनच सणांना कपडे असायचे, नवीन कपडे भेटायचे आणि उत्साह असायचा तो.
नवीन कपडे असायचे.
लहानपण खूप म्हणजे माझं लहानपण खूप मजेत गेलं, परंतु बाकी भावंडांनी खूप कष्ट केले. मोठी बहीण असन, बंधू असतील डॉक्टर संदीप मोढवे यांनी खूप म्हणजे खूप हलक्यात जीवन काढलं.
त्याला जोडून मला असा प्रश्न विचारायचा आहे की आपण ज्या मोढवे कुटुंबियात जन्माला आले त्या मोढवे कुटुंबियाचा मी पण एक सदस्य आहे. त्या कुटुंबाचा गावाच्या राजकीय पटलावर एक मोठा दबदबा आहे मोढवे कुटुंबियाचा, आणि आपण त्या घरात जन्माला आलो, मग त्या कुटुंबाचा काय वारसा आपल्याला पाठीमागे मिळालेला आहे असं आपल्याला वाटतं?
आमच्या पणजी वडिलांच्या आई ह्या दैने कुटुंबातील होते.
आई.
गंगाधर दैने सरपंच. गंगाधर बाबा म्हणजे खूप प्रसिद्ध असे सरपंच होते, म्हणजे प्रथम नागरिक ते होते. त्यानंतर आईच्या इकडनं ठमाजी गणपत पिंगळे या कुटुंबातील आई आमची, ते बी घराणं मोठं होतं. आणि आमचं मोढवे घराणं म्हणजे मग नंतर रावबाई या नावाने हे कुटुंब सर्वात प्रथम ओळखलं जायचं गावामध्ये. त्यांना सात मग बाजीराव शेठ मोढवे असतील, विठ्ठल बाबा मोढवे माझे बाबा असतील, महिपती मोढवे असतील, ही भावंड यांची साथ भेटली. नंतर मग अशोक शेठ आमचे मोठे, सर्वात मोठे बंधू हे 2000 साली सरपंच झाले. त्यानंतर मग गावामध्ये चांगलं वलय झालं, विनोद शेठ झाले त्यानंतर सरपंच.
आता मी पण गावात चांगला कारभार करतो. विजय मोढवे असतील आमच्या भावकीतच, हे पण सरपंच झाले. गावाचं जसं राजकीय राजकारण मोढवे कुटुंबियात बऱ्यापैकी चाललं, त्यामध्ये आमच्या घराण्याची निगडीतच हे राजकारण चालायचं.
आपल्याला जसा राजकीय वारसा आहे मोढव्यांना, तसंच एक दुसरा बैलगाड्याचा वारसा आहे. त्या संदर्भात आपण बैलगाड्या क्षेत्राशी कसे कनेक्ट झालात, त्या संदर्भात काही घटना आपल्याला लक्षात असेल?
बैलगाडा म्हणजे आमच्या घराण्यामध्ये मोढवे कुटुंबियामध्ये बैलगाडा हा बाजीराव मारुती मोढवे यांच्या नावाने, मग सुरेश नाना महिपती मोढवे असतील, कैलासराव विठ्ठल मोढवे असतील, खंडूशेठ मोढवे असतील, बाजीराव नाना असतील, यांच्या नावाने ही बारी पळायची. मग त्याच्यामध्ये गोपीचंद मोढवे हे पण सहकार्य करायचे. त्याच्यानंतर विनोद शेठ आले, अशोक शेठ आले, विजय मोढवे, मी शाळेमध्ये प्रसंग असा असायचा की शाळेमध्ये पोरं यायची, आम्ही गाड्याला जायचं.
हम्म. हम्म.
माझी 10वीची परीक्षा होती बोर्डाची, कान्हूर मेसा या ठिकाणी यात्रा होती आणि जादू आणि म्हैसुऱ्या पळायच्या त्या काळात.
हम्म.
आणि मला सरपंच म्हटलं आपल्याला यात्रेला जायचंय पण परीक्षा आहे, तुम्ही काही येऊ नका.
हम्म.
दादू माखरे गोडीवर बसायचा, अविनाश माखरे, गणेश मोढवे, सुशांत मोढवे, अनिल गाडे, अजित मोढवे, हे आम्ही आमची फिल्डिंग असायची सगळ्यांची.
हम्म. नमस्कार.
आम्ही यात्रेला जायचं, पायी पायी जायचं, बिना चपलाचं पुढं पण. घरी आले की मार खायचा, शाळेतून पळून जायचं. कारण की बैलगाडा ही लय म्हणजे लय आशा असायची का गाड्याला गेलंच पाहिजे, नाही गेलं की एकदम असं वाटायचं आपण गेलो नाही, कशी बारी झाली. मग पोरं सांगायची आम्ही वेळ खाली, आम्ही वडापाव खाल्ला, आम्ही अमकं केलं आणि तू नव्हता. 10वीचा बोर्डाचे पेपर होते. गणेश मोढवेने 8वीतूनच शाळा सोडली होती. दादूची माझ्या पुढं होता दादू माखरे, त्याची परीक्षा झाली होती. आणि अजित आमच्यापेक्षा लहान होता, अनिल आमच्यापेक्षा मोठा होता, अनिल ITला होता. पण अनिल पण शाळा सोडून यायचा. मग विनोदरावची पल्सर असायची आम्हाला 220.
हा.
मग आम्ही त्या 220 चौघं पाच जण बसून जायचं. मी बोर्डाच्या पेपरलाच गेलो नाही.
हम्म.
बोर्डाच्या पेपरला गेलो नाही. मला दुसऱ्या पेपरला गेल्यावर मला सांगितलं सरांनी, बाणखेले सर होते, त्यांनी सांगितलं तुला बसता नाही येणार, तू पहिल्या पेपरला आला आहे, तुला रेस्टिकेट करण्यात येते. माझे 10वीला 5 विषय गेले.
हा.
आणि सांगायचं काय ते कोणालाच सांगितलं नाही, घरात पण नाही, काय नाही. आणि वडील एकदम डेंजर, डेंजर म्हणजे का चूक झाली का तिथं माफीच नाही.
माफी नाही. हम्म.
मग आईने कसं तरी समजावलं. मग वडिलांपेक्षा म्हणजे चुलते खूप म्हणजे खूप जीव लावायचे. केशवराव म्हणजे आमच्या वडिलांसारखेच.
सोना.
आम्हाला जेवढ्या काय केलं, मी जे आज हे तराला आहे ते म्हणजे केशवरावच.
हम्म.
आणि बंधू संदीप असतील,
हम्म. डॉक्टर संदीप.
डॉक्टर संदीप मोढवे अशी व्यक्ती की माझ्या जीवनात मला कधी हात लावला नाही. माझ्यावरून बायकोला 2 वेळा त्यांनी मारला, पण मला कधीच अजून 5 बोटं लावली नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी माझ्या बाबतीत लय लय कॉम्प्रोमाइज केलं घरामध्ये, कधीच मला काही अडचण येऊन दिली नाही. पण त्यानंतर गॅरेज शिकलो, गॅरेज चालू केलं. गॅरेजमध्ये पण चांगलं होतं माझं बोले, पण मित्रत्व जरा थोडंसं मी याच्यात गेलो की नाही का, बाहेरचे मित्र जोडले गेले. लोन 2 नंबरमध्ये किंवा आपल्या आता गुंडगिरीमध्ये म्हणतात याच्यात पण खोल प्रकारे गेलो. पण कळलं नंतर की याच्यात काय नाही, आपण आपला कुटुंब वेगळं आहे, आपण वेगळं आहे, आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे. गावात अशी परिस्थिती होती का माझ्या बरोबर कोणी राहायचं म्हटलं की त्या घरच्यांना भीती वाटायची का बाबा हा लय डेंजर आहे, याच्या संग कसं काय आपला मुलगा राहणार किंवा काय होणार.
त्या मुलांच्या घरच्यांना भीती वाटायची का याच्याबरोबर?
घरच्यांना खूप भीती वाटायची. पण मुलांना माहित होते की सचिन एक नाही का आपल्यासाठी सगळ्या गोष्टी करतो, आपल्याला कोणत्या गोष्टीची कमतरता पडली तर हा धावून जातो. वेळ प्रसंगी मार पण खाला लोकांचा, खूप काही गोष्टी केल्या लहानपणामध्ये.
म्हणजे नकळत्या काळामध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्याच्याशी जास्त तो संघ न धरता आपण तो संघ सोडून व्यावसायिक दृष्टिकोनातून प्रयत्न केले.
नंतर हो, न संगत. हो.
आपण एक व्यवसायाची सुरुवात केली, ती व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
व्यवसायाची सुरुवात अशी झाली की माझं गॅरेज होतं आणि माझा आत्ते भाऊ अमित उले याचा मकीचा व्यवसाय होता. आपलं स्वीटकॉर्न मका घ्यायचा आणि बाहेर पाठवायचा. आम्ही त्याच्याबरोबर मी जायचो कधी मधी का त्याला मदत करू लागायचो. मला कळलं की बाबा याच्यात चांगलं आहे व्यवसाय, हा बऱ्यापैकीच करतोय. नंतर मी एकदा असंच मंचरला गेलो आणि खूप पावसाचे दिवस होते, घरी मका होती, 6-7 एकर शेतीमध्ये मका केली होती. ती मका चारा काय कोणी न्यायना, म्हणून मी असं सहज मार्केटला गेलो आणि बसलो होतो. तर माझे आणि प्रमोद शेठ कानडे यांचे गॅरेज त्यांच्या शेजारीच ऑफिस शेजारी होते, त्यामुळे चांगले संबंध होते. मग त्यांनी मला देवदत्त निकम यांच्याशी ओळख करून दिली. डॉक्टर हंडे त्यांचे चांगली मुलाखत होती त्यांच्याशी, त्यांचे चांगले संबंध होते. मग मी चेअरमन साहेबांना बोललो की माझे असे असे आहे विषय, मला चारा द्यायचा होता, तर ते गोठ्यावर घेतील का? तेव्हापर्यंत माझी आणि देवेंद्र शेठची कधी ओळख नव्हती. मग त्यांनी मला सांगितलं तुम्ही जा गोठ्यावर, ते घेतात, चांगली माणसं आहेत, देवेंद्र शेठ घेतील, काही प्रॉब्लेम नाही येणार. मी गेलो, डॉक्टर अमोल हांडे सरांना भेटलो. अमोल हांडे सरांनी मला विचारलं की तुम्ही काय करता असं. मी सांगितलं बा शेतीच करतो, माझ्याकडे चारा आहे, मी तो द्यायला तयार आहे तुम्हाला. पण त्या सालामध्ये मी त्यांना साधारणतः 3.5-4 लाख रुपयाची मका दिली पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी.
आपल्या इकडे कोण घेत नव्हतं शेतामध्ये. मी घरचे घेतली, नंतर पाहुण्यांची घेतली. असा व्यवसाय सुरू केला. एक बीडचं कुटुंब होतं, ते रस्त्यावर उभे होते असेच, त्यांची भांडणं वगैरे चालू होती आणि हलाखीचे दिवस होते. ते मुकदमाचा प्रॉब्लेम झाला होता त्यांचा. ते मला भेटले योगायोगाने तिथं. मी विचारलं त्यांना, म्हटलं संजय माळी म्हणून आहे ते, माझ्याकडे आत्ताही काम करतात. त्यांना मी विचारलं की बा मामा तुम्ही माझ्याकडे काम करू शकता का, मी असा असा व्यवसाय चालू करतोय. तर त्यांनी मला खूप म्हणजे लय मदत केली.
आजही त्यांचा एक मुलगा MPSCतून पास होऊन पोलीस झाला, एक UPSC करतोय. त्याचं असं स्वप्न आहे की सचिन शेटने आम्हाला गेली 12 वर्षात कधीच काही कमी पडून दिलं नाही, मग त्यांना मी काहीतरी करून दाखवीन असं त्याचं स्वप्न आहे की लाल दिवा एक तरी दिवस मी साकोरमध्ये आणणार तुमच्यासाठी. मग त्यांनी खूप साथ दिली. नंतर त्यांचे पाहुणे बोलवले. आज साकोरमध्ये घरा शेजारीच राहिला आहे सर्व कुटुंब, 10-15 कुटुंब राहतात आपल्या घराच्या पाठीमागे. शेतात प्रसंग किती शेतकऱ्याकडे गेलोय आणि त्या शेतकऱ्याने मला माल दिला नाही असं कधीच झालं नाही. शेतकऱ्यांसंग आता कमीत कमी माझे 5 ते 6 हजार शेतकरी आपल्या आंबेगाव जुन्नर तालुक्यामध्ये. तर शेतकऱ्यांमध्ये कधी अडचण येऊन दिली नाही. पैसे थोडेफार लेट होतात व्यवसाय, कारण की दुग्ध व्यवसाय असा आहे का याच्यामध्ये लगेच पैसे भेटत नाही शेतकऱ्यांकडून.
बरोबर बरोबर बरोबर.
दुग्ध व्यवसायात 15, 20, 25 पण एक महिन्याने पण पैसे भेटतात. मग गोठेवाल्यांना ऍडजस्ट करायचे. मग त्यामध्ये मला साहेबराव तुकाराम निघुट नाना यांची खूप मोठी साथ भेटली.
हम्म.
नाना म्हणजे माझे मित्र.
हम्म. हम्म.
आपण असंच गप्पा मारतो अशा फार रिलॅक्स, घरातलं सगळं सांगणार मला, फार व्यवहार मीच पाहणार सगळं मी.
हम्म.
मग मारुती नाना डोके असतील, विजय बेंडे, आपले शिवगिरी मंगल करायचे सर्व सर्वे विजय शेठ बेंडे यांनी पण मला पहिलं मी ट्रॅक्टर घेतलं तर भंगारामधून ट्रॅक्टर घेतलं मी.
हम्म. विजय शेटबाई. हम्म. हम्म.
ते ट्रॅक्टर घेत असताना मला विजू शेटने 1 लाख रुपये दिले आणि नानांनी 50,000 रुपये दिले.
अच्छा.
तू चांगला व्यवसाय करतोय सचिन, 1-2 वर्ष झाले तुला मी पाहतो, तू येतो इथं. आजी तिथं कामाला असल्या कारणाने मी तिथं जायचं यायचं घडचण असायची.
हम्म.
15 वर्षापासून त्यांची माझी घडचण आहे, पण आजपर्यंत कधीच आमच्यात असं झालं नाही की व्यवहार कधी फसला. मी 10-10, 20-20 लाख रुपये त्यांच्याकडून घेतले, उसने वापरले, व्यवसायात स्ट्रगल केलं.
हम्म.
देवेंद्र शेठ शहांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास ठेवला. कोरोना काळामध्ये मी स्वतःची गाडी तयार केली. गावामध्ये अशी परिस्थिती होती की कोण कोणच्याकडे जायला पण मागत नव्हतं. त्यावेळेस मी विचार केला की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय, आपण हे करू शकतो.
हम्म. आम्ही तिकडेच येणार होतो. तुझं कोरोनामधलं काळ जे काम जे ते खूप मोठं खेड आंबेगाव जुन्नर तालुक्यामध्ये गाजलं. त्या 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 आठवणी कशा आहेत?
त्या आठवणी माझी मुलगी होती एक 3 महिन्याची.
हम्म.
मुलीला घेऊन आलो तिकडनं आणि साकोरमध्ये थांबलो. पहिला सर्वप्रथम साकोऱ्यामध्ये आपल्या गावातच पेशंट गावलं.
आपल्या गावातच पेशंट निघाला. हम्म.
आपल्या गावामध्ये खूप स्ट्रॉंग कार्यक्रम होता. कोणी कोणाकडे जायचं नाही, काय खायचं नाही, काय आणायचं नाही, गावाच्या बाहेर जायचं नाही.
हम्म.
हे पहिले साकोऱ्यामध्ये आंबेगाव तालुक्यात झालं.
हम्म.
त्यानंतर आमचे मामाश्री श्रीराम येवले असतील, त्यांना कोरोना आला आणि इथं कोणी घेईनाच.
हम्म. हम्म.
मग खूप भयानक परिस्थिती होती. मी देवेंद्र शेठ शहांना विनंती केली की माझे मामा आहे, असं असं विषय झाला आहे. तर शेठने मला एक मिनिटात सांगितलं का कोणताही वेळ न घालवता तू डायरेक्ट बुधराणी हॉस्पिटलला जा. बुधराणी हॉस्पिटलला यांची ट्रस्ट आहे मोठी शेठची.
हं.
त्या ट्रस्टीच्या बाबतीत त्यांनी 6-7 लाख रुपये खर्च केला. मला तिथे 1 रुपया पण खर्च करायला लागला नाही.
हं. हं.
पण योगायोगाने का दुर्घटना झाली आणि मामा त्याच्यात एक्सपायर झाले.
हं.
कुटुंबाला पण झालं सर्व.
हं.
पण त्याच्यातून मी एक निश्चय केला की आपण काहीतरी या समाजाचं देणं लागतोय, इथं कोणतरी पुढं आलं पाहिजे, केलं पाहिजे.
हं.
मग ह्या अनुषंगाने मी माझी स्वतःची स्विफ्ट कार होती. घरी बोलायचे सगळे की नको, पोरगी लहान आहे, आत्ताच हे झालंय, असं तसं, आपलं कुटुंब आहे, उद्या काय झालं तर काय करणार आम्ही, कोणाकडे बघायचं, करता करता तुझे. तरी पण मी तो विचार न करता आपण काहीतरी केलंच पाहिजे.
हं.
गावातील सर्व मित्रमंडळींना कोरोना झाला, बरेच पेशंट होते, फोन आले की मी जायचो, सोडायचो, करायचो. कोरोना मला असा जाणवलाच नाही की मला कोरोना झाला.
हं.
मला कोरोना झालाच नाही. माझे मित्र होते, कोणालाच कोरोना झाला नाही. त्यामध्ये मला सागर गव्हाणे, विजय मोढवे, प्रतीक गाडे, भास्कर खिल्लारी यांनी साथ दिली चांगली.
हं.
केतननी तर एवढी साथ दिली की केतन स्वतः जायचा.
केतन मोढवे.
केतन मोढवे माझ्या आयुष्यातलं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे.
हं.
ते मला कधी पण मदत करणार, कधी सांगितलं की जाणार, कुठं जायचं असेल तर मदत करणार. आणि त्या अनुषंगाने आम्ही काम केलं. लोकांमध्ये चांगला एक संदेश गेला की बाबा हा काहीतरी करू शकतो.
हं. कोरोनाच्या काळात काम केलं हे तर खरंच खूप मोठं काम होतं, कारण त्याची नोंद मला वाटतं आपल्या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे सभापती, माजी सभापती दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा घेतली होती. खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा तुमचा सत्कार केलाय. हे सर्वांना सर्वश्रुत आहे. आता मला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्याला एक दुसरा असा प्रश्न विचारायचा आहे की हा व्यवसाय आपण सुरू केला, अगदी अपघाताने आपण त्या व्यवसायामध्ये गेला, पण तो व्यवसाय करत असताना गाईचं संगोपन झालं पाहिजे, गाई वाढल्या पाहिजे, देशी गोवंश टिकला पाहिजे, या दृष्टिकोनातून तुम्ही त्याच्यामध्ये पण एक सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे, तो काय आहे नेमका?
की आता जो हा उपक्रम आहे देशी गोवंश, हा आपण बैलगाडा क्षेत्रामुळं आणखीन त्याची आवड तयार झाली की ही गोमाता जर राहिली आपल्याकडे, टिकली तरच आपण हे करू शकतो.
हं. हं. टिकली, हां. बरोबर.
आणि गोमाता ही आपली आईप्रमाणेच ती आपण सांभाळलीच पाहिजे.
हं.
ह्या दृष्टीने आम्ही काम चालू केलं. मग आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, इकडे मुंबई, पनवेल, नाशिक, पाथर्डी आणि देवेंद्र शेठ शाह यांचे एक ट्रस्टी आहेत, मोठी ट्रस्टी, महाराष्ट्र राज्याचे ट्रस्टी आहेत.
हं. हं.
हे याच्यावर गायीवर खूप खर्च करतात, गोवंशावर खूप खर्च करतात.
हं.
हे कधी व्यक्ती सांगत पण नाही का आम्ही एवढं देतो का दान करा.
हं. हं.
माझ्याकडं कमीत कमी 5 ते 6 लाख रुपयाचं महिन्याला दान असतं या लोकांचं. हे कधी जाहिरात करून देत नाही, कोणी नाव सांगत नाही.
हं. हं. हं.
मग नितीन शेठ काजळे यांचं मोठं इथं गोवंश आहे, देशी गोवंश त्यांच्या गोशाळा आहे, मोठी गोशाळा आहे त्यांच्याकडं.
हं. गोशाळा आहे. हं.
आपल्याला त्यांच्याकडं कमीत कमी 60 ते 70 प्रकारच्या गाय पाहायला भेटतात तिथं.
हं. देशी गाई.
देशी गाय, सर्व देशी गाय, सर्व प्रकारच्या. महेशदादा लांडगे असतील, यांचं पण मोठं काम आहे त्याच्यामध्ये.
हं.
त्यांच्याकडं पण माझा जाण्याचा कायम सहवास येतो, मी जातो त्यांच्या गोशाळेवर, माझा चारा जातो.
हं. हं.
त्यांच्याकडून पण चांगलं मार्गदर्शन भेटलं की ह्या याच्यात काम कर. मग पुणे पांजरपूर ट्रस्ट असेल, आपल्या इथं पाबळ पांजरपूर ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टींच्या मार्फत मी काम करतो आजही पण. आज पण हो, चारा पुरवतो.
म्हणजे त्यांना तुम्ही चारा पुरवता.
चारा पुरवत असताना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही आजपर्यंत की बाबा नाही का इथं असं झालंय किंवा याने मला अडवलं, जाऊ नको, हे काम करू, अशा प्रकारचं कोणी मला कधी बंधन घातलं नाही.
हं. हं.
त्यामुळे मला अजून उत्साह वाटतो की त्यामध्ये आपण काम केलंच पाहिजे.
हं. हं.
जसं आपण माणसाचं सांभाळतो तसं हा आपला एक कौटुंबिकच भाग पाहून मी त्याच्याकडे पाहतो.
ओके. आता मग आपण मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे येऊयात. आता आपण उद्योगाबद्दल सांगितलं. बैलगाडा क्षेत्र हे आता आपल्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फोफावते. तर नवीन येणाऱ्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की बैलगाडा क्षेत्रात यावं, नाही यावं, किंवा बैलगाडा क्षेत्रात असेल तर कसं वागावं, काय करावं, या संदर्भात काही मार्गदर्शन करा बैलगाडा क्षेत्रात.
बैलगाडा क्षेत्रामध्ये येत असताना सर्वप्रथम की आपली स्वतःची काहीतरी इमेज तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण येतो किंवा आपला एक वारसा म्हणून आपण या ठिकाणी येत असतो की आपल्या घराण्याशाही म्हणून आपण बैलगाडा पळवतो.
हं.
परंतु आपल्या त्या मागचं पण असं आहे की आपण पहिलं कुटुंब सांभाळलं पाहिजे. आता जे यंग पिढी आहे त्यांना फक्त शौकबाजी म्हणून बैलगाडा बघितले नाही पाहिजे त्यांनी, एक परंपरा म्हणून पण बैलगाडा आहेच 100%.
हां.
परंतु याच्याकडे पाहत असताना आपण पहिलं आपलं करिअर केलं पाहिजे, त्यानंतर बैलगाडा क्षेत्रात आलं पाहिजे की आपल्याला बाबा हे करून सर्व करून बैलगाडा पळवता आला पाहिजे, तरच ह्या क्षेत्रामध्ये यावा, हे 100% मी सांगू इच्छितो तुम्हाला.
अगदी बरोबर. म्हणजे स्वतःच तोटा करून घेऊन याच्यात येण्यात काही मजा नाही, येऊच नका.
येऊ नका. हा,
आता तुम्हाला दुसरा असा प्रश्न विचारतो की या पुढच्या काळात तुमचं काही राजकीय प्लॅनिंग आहे का? म्हणजे राजकारणात उतरण्याचा किंवा असं काही मानस आहे का?
राजकारणामध्ये तशी मला आहे ना फारशी इच्छा नाही की आपण राजकारण करावं म्हणून.
हं.
आपण समाजकारण करतोय आणि जे माझे मार्गदर्शक आहेत देवेंद्र शेठ शाह यांचं मला पहिल्यापासून मार्गदर्शन असंच आहे की राजकारण करत असताना नुसतं राजकारण करू नका, पहिले तुम्ही समाजकारण करा आणि मग राजकारण करा.
हं. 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 हं.
राजकारणामध्ये मला फारसं काही वेळ नाही आणि मी त्याच्यात येण्यासाठी पण इच्छुक नाही कधी.
बरं.
सचिन भाऊ, आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही छोटीशी मुलाखत माझ्या माती माऊली चॅनलला दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की माती माऊली हा चॅनल आपला चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा आणि याच्यातूनच आपल्याला आपल्या भागातील, आपल्या कुटुंबातील काही व्यक्तींच्या मुलाखती, काही सप्ताह असतील किंवा वेगवेगळे गावात आपण जे कार्यक्रम करत असतो त्या कार्यक्रमाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.